माकली गेली मित्रांनो, मोठी होती. आता तुरवायला लागल. बघ आली बघ, आली बघ, गेलेली बघ. कसं नाही बघ, गेलेली वेगळी साईजची आली बघ. हाय बघा, हातची बिलाला होती, मला बिल समजलं नाही. बिल तुरवलेलं मी पायाशी. हातच्या करायला असली कायशी भेटतं बाई. पैसे भेटला काय नाही शिवडीचा अजून का नाही?
रुपया नाही बहीण. अरे.
या बघ, जिवंतच बघ कशा निघतात बघ ते. जिवंत माकली बघा, एकदम जबरदस्त साईजची. तर मंडळी बघा, इथं एक आपल्याला बिल भेटलंय बघ, ताजंच बिल आहे बघ. बघा, लेंड्या दिसत असतील तुम्हाला. ताज्या पाण्यामध्ये त्याचा दुसरा शेव असेल काय तरी, तो शेव आहे पाण्यामध्ये, त्याचं दुसरं बिल असेल तोंडाला पडतं. आता त्या आपण या पाण्याने शोधू. कॅमेरा लावला स्टँडला. तर मंडळी, आयसं भेट नाही बिल ते, मी डायरेक्ट त्यांची घालायला प्रयत्न करतो. हलकी बेकार जागा एकदम. तर मंडळी बघा, गेलेली माकली आपल्या औषधी ही बाई यांची खणलेली. लई पाटला दिला तिचा लय ब ही खुशीनशी लई लांब जेल तू नाही बसलेली गवली पण नसती ब. कैशी दिली असेल ती माझे मन माहिती, जेलेलेच गणती नव्हती. मस्त मोठे साईजची आहे बघून जबरदस्त. बिलूच तसं होतं ना तिचं, एकदम भारी. दुसरी माकली आपली. चला टाकून देते, नाही तर जावाची ती बरणीमध्ये. टाकले मी तिला, थोडं पाणी टाकते त्यांच्या.
तर मंडळी चला, अशी अशी बिला आम्ही बघतोय मी बघायला. आपल्या दोन तीन माकल्या भेटलेल्या आहेत ऑलरेडी. ते बघा, इथं अटल सेतू आहे. हाय काहीतरी हाय वाटतं, बिल आहे, जुनं आहे वाटतं ते. हे बघा, असं बिल असते, जुनं आहे. जुन्या बिलात माकली भेट नाही, कवचित असली तरच भेटत, नाही तर मग नाही भेटत. तर मंडळी बघा, I bill भेटलंय. कणशी असली तर निघाला, आता कणाचं माहिती नाही, वेगळंच वाटतंय काहीतरी. अंगेल बिल बोललं असतं. कोणतं नसेल तर बघा. काय बघा. एक्झॅक्टली पण आता माहिती नाही. माकली कणाचं बिल वेगळंच कणाचं तरी होतं. हे बघा, माकल्यानं भोवतंय. मास्क बीस लावलंय तोंडाला. बिलच नाही भेटत. बिला लय कमी आहेत, लय म्हणजे लय. अटल सेतूशी आपल्याला ब्रिज खाली एक भेटली. हे बघा, आहे बिल आहे एक, टेरेन बिल आहे. कोणतं या? जुनं वाटतं ते. हाय, हाय, माकली आहे. हे बघा माकली. मस्त साईजची भेटली बघ. तिला आपण बर्निंग टाकूया. बघ, हाताला चिकटली बघ अशी. बर्निंग टाकून घेतली तिला. चला, आता परत एकदा बिल भेटलं का दाखवते तुम्हाला. बिल असलं का लांबशीच दिसतंय. माकलीचं बिल ओळखतं लगेच परफेक्ट. पाण्यामध्ये आलंय बघ. पाण्यामध्ये असलं तरी दिसेलच ते. जसं काठे असतं ना, ते काठे नसतं बिल.
थोडंसं ऐसा वरती भाऊ. काय काहीतरी नॉर्मल दिसले खरं, काय आहे आता बघायला लागेल. नॉर्मल आहे काहीतरी, जुनं वाटते, जुनं आहे. बिल होतं पण जुनं होतं. मंडळी, आता आपल्याला बीज एक बिल भेटलंय, आता यांना पण हात घालून बघू आहे काय. असलं तर त्यांचं निघालं बघ. आहे बघा, हे बघा, निघली बघ. हे बघा, कशी निघली. हे बघा, मस्त साईजची भेटली. तिला आपण आता बरणीन टाकू. तर मंडळी बघा, आता बाकी एकदम भारी भारी बिलं भेटली. ही बघा आहे दोन हात, ते ते दिसत असेल तुम्हाला. ऐसा मी कॅमेरा ठेवते. खालतोय त्यांचे निघला तर मोठा निघाल बघ यांचे. हाय बघा, हातचे बिलाला होती मला बिल समजलं नाही, बिल तुरवलेलं मी पायाशी. हातच्या करायला असली कायशी भेटतं बाई बघ, मोठी नाही एकदम मीडियम आहे बघा. चिकाटतं त्या हाताला.
जुनं आहे का नवीन बिल आहे माहिती नाही म्हणा, पण बिल आहे खरं. असली तर काठींशी येईल ते. ते अंशात घाललं मी. नाही आहे वाटतं. असती तर आईली आईली ती बघा, बारीक आहे. आई बघा, ही बघा, दिसत असेल तुम्हाला. बरे आहे, जेवासारखी आहे. एकदम बारीक असती तर सोरली असती. तर मंडळी, एकदम ओजी बिल भेटले, दिसले आपल्याला बघा. कत्ती लांब आहे बघितले बिल ते न मी कत्ती लांब आहे, लांबशी सोलकले बघ मी. असा घरे असतं हे बघ, हे बघ, तसा घरे असतं तो. बीज बिल काय आहे तेच नाही समजा. जुना आहे तर नवीनच वाटते. अशी टेर असते. हनशी निघल बघ. बारीक आहे पण बिल. ती बघ, बारीक बिल पण मोठी माकली, कारण की एकदम ओरिजिनल बिल होतं. ही बघ. ही बघा. बिल होतं बारीक, पण माकली बघच नाही. तिला आपण बरणीन टाकू. चला, बरणीन टाकून घेतलेले. कटल्लू का वायलुई सारे सलायलुई.
काय मी का तिला आलो आहे, ते आहे 9 लागत मी.
मग?
आणि किती वाजले?
मामा चिंबोरी बांधते. हल्ली वाजलं न बघलो नाही, सांगते का मग. चिंबोरी बारीक गवली बघ.
कोणाला दाखवतोस?
कोणला दाखवू? फेमस झालं तो, गेल्या व्हिडिओ टाकलेली तो कौशी भेटलो ना तो.
सगळं मला सांगतात, बोलतो तुझी बोलतो, त्यांनी बोलतो पैसे कमवले बोलतो त्या व्हिडिओ.
<laughs> पैसे भेटला काय नाही शिवडीचा अजून का नाही?
कमवून काय रुपया नाही बहिणीचे.
तर मंडळी बघा, आय भावतोय मी. मस्त साईड साईडला भारी माकल्या भेटल्या आपल्याला. इथं मामा आलता तो बघा, खूप बघित चाललाय वरती. आपल्याला खूप बी बने बघायचं. आपण माकल्यांचा शोध मास बीस लावलंय, कारण की ऊन आहे ना, भरपूर ऊन आहे. सकाळी आलेलो, आता बघित बघित जावं पण घरी बस झालं मी कटल्लू. तर चला बघा, कैसा दिसते, काला दिसते का गोरा आहे? काला पडलोय का रे? गोरा झाले वाटतं. उन्हा नाही लो, कालाच होतो माणूस. तर चला, ऐसा ऐसा बघित जाते. हे बघा, अटल सेतू आहे इथं, शिवडी ब्रिज. तर मंडळी बघा, एक बिल भेटले आपल्याला. त्यांची निघाल बघ आपली.
बघा. आज मस्त माकल्या भेटल्या ना आपल्याला. बरणीन टाकू. सिंगल. हाय हाय हाय. मुली बघा असते मोठी नाही बरी आहे तरी. ही बघा. अजून एक बिल भेटलं. यान माकली 100% असेल ना, मोठी असेल बघा. मोठी असेल, मोठी असेल, पक्की मोठी असेल. आली बाबा. जेली हातांशी जेली. माकली गेली मित्रांनो, मोठी होती. आता तुरवायला लागल. बघ आली बा, आली बघ, गेलेली बघ, कसं नाही बघ, गेलेली वेगळी साईडची आली बघ.
निघालो चांगलं बिल वाटते. असली पाहिजे मोठी. हा बघ. शी. डोले नुरवलं मध्ये तिने आता. हे बघा. तिला आपण बर्निंग टाकू. या बघा, आतमध्ये माकले आहेत आपले. तर मंडळी बघा, इथे एक बिल भेटले आपल्याला. इथे एक माकली भेटली, पण मी कॅमेरा चालू नाही केला. याच्या नो असेल का? चांगला बिल होता याला काय नाही होती. याच्यान पाहिजे होती माकली, काय नाही गेली असेल असेल माकली 100%. तर चला, ऐसा ऐसा बहुत बहुत जाते मी. लई थांबलो आज. माकल्या भेटल्या पण थोडीशा. भाऊलू पक्का आपण आज. बिल भेटलं की आता चालू, नाहीतर मग जाऊ डायरेक्ट. तर मंडळी बघा, आता आईचं बिल भेटलंय नाही आणि भेटली नाही तर लय डेंजर भेटला, कारण की लय डेंजर बिल आहे. हे बघा, ते बघ तखरे काही टँकशी घालते मी, म्हणजे तुम्हाला परफेक्ट दिसेल.
ही लय मोठी असेल. ही बघा. पाणी उडवलं तिने. हिला आपण बरणीन टाकू. बरणी लावायलाच नाही मागं. तर मंडळी बघा, आपल्याला अजून एक बिल भेटले, त्यांना हाय काय बघू आपण. घरी चाललो आता असं असं बहुत बहुत. हे बघा बिल आहे, हे बघा बिल आहे. आपल्याला त्यांची निघल बसली तर. तर मंडळी चला, आता मी कॅमेरा ठेवतोय, घरी जायला पण टाइम झालेला आहे. आता कॅमेरा बॅगमध्ये ठेवतोय, तर पटापट जातोय, नंतर मग कॅमेरा चालू करून तेव्हा बघा. तर चला जाऊया घरात चाललोय. तर मंडळी आता घरा आलो ना मी, बघा घरी आलो. आता माकल्या ज्या भेटल्या नाही त्या टपन आपण दाखवून तुम्हाला, टपन वतू. मग बघा किती भेटल्या आज, मस्त माकल्या भेटल्या, पाणी सुकलेलं. तर आता थंडी लागली ना आज, म्हणून त्याच्यामुळे माकल्या पण भेटल्या आपल्याला. तर चला ते आपण टपामध्ये वतून जाऊ. माकली बघा शाप अंग धुवलं, आज भरपूर लेट झालं. किती वाजलं मग? लय लय वाजलं.
ठीक आहे, हां, अपडेट करून घ्या.
तर मंडळी बघा, या बघा माकल्या, ते आपल्या आलो घरी चिखला भरलेल्याच आहेत. चला आईने वतले त्या भरणी जातात. तर चला या बघा, चल ते या दोनशे बेसिनमध्ये. या बघा.
बेसिंगला भांडी बघ कशी भरली, भांडी घसले. पाणी टाक. या बघा, मस्त जिवंत जिवंत आहे. पाणी टाकू. आई, जेवण झालं?
जेवण झालं.
जेवण झालं. आज पक्का वाजलाय मला, पण माकल्या मस्त भेटल्या. तरी माकल्या टाकून आलो आज. माकल्या पकडायला आपल्याला येता येता तरी मस्त माकल्या भेटत होत्या बघल्या म्हणून. या बघा, आज जबरदस्त साईजच्या माकल्या भेटल्या, एकदम भारी. ठालेंज आहे, ठालेंज असेल पण निघती नाही. तर मंडळी बघा, या बघ तीन मेजा, या चार, पाच. या बघा, आई धुवतंय. आता धुवल्या का तुम्हाला मग परफेक्ट दिसतील त्या. सहा, सहा झाल्या नाही? सात, आठ, जे पटापट, 9, 10, 11, 12, जे पटापट, 13, जिवंतचाच बघ, 14. आज माकल्या भारी भेटल्या तरी 15 लेट, 16, 17, 18 नाही, 18त 18. तरी लवकर गेलो मी, मरणाचं पाणी होतं, 6:30ला गेलो तू तर लई थांबलो 2 तास पाणी सुकत तर. तो जर 8ला गेलो असतो ना, 8ला तर आवऱ्याचा दुकान असते, आवऱ्याच. या बघा, या बघ, जिवंताचाच बघ कशा निघतात बघ ते. जिवंत माकली बघा, एकदम जबरदस्त साईजची. तर बघितली ना व्हिडिओ, आज माकल्या मस्त भेटल्या, पण माकल्या भेटल्या त्याचं कारण पक्का बोवायला लागलं. आता 6:30ला गेलेलो, आलो बघ ती घरी 12:30, 12:30 न घरी आलो, 6:30ला गेलेलो, झालं का ती तासभर?
12:30 वाजलं.
12:30 झालं तर हरकत नाही. तर चला, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पटापट 1 लाख सबस्क्रायबर आपलं पूर्ण करा, कारण की भरपूर मेहनत करायला लागते व्हिडिओ बनवण्यासाठी. तर चला, बाय बाय.
जमता ना.